*कर्मवीर भाऊराव पाटील* यांच्या सानिध्यात राहून *कमवा आणि शिका* योजनेअंतर्गत तळोदा येथील वरिष्ठ महाविद्यालय येथे *प्राचार्य भाईसाहेब गो हू महाजन* यांनी लावलेले अत्यंत प्रिय असे रोपटे म्हणजे *महात्मा फुले MSW व *मातोश्री झवेरीबेन मोतीलाल तुर्किया BSW महाविद्यालय* येथे आज राष्ट्रीय सेवा योजना NSS च्या मार्फत *हिवाळी श्रमसंस्कार शिबिर* येथे विद्यार्थ्यांशी हितगुज करण्याचा योग आला. भारत स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त *पंचप्रण* या विषयावर व्याख्यान देताना *प्राचार्य अमरदीप अरुणकुमार महाजन* सोबत *अथर्व अमरदीप महाजन* यांचा बाबाजींचे शैक्षणिक व वैचारिक वारस तिसरी व चौथी पिढी यांचं स्वागत व सत्कार करण्यात आला. तसेच *एडव्होकेट श्री निकम सर यांनी *शिवचरित्र* या विषयावर व्याख्यान दिले. महाविद्यालयाच्या प्राचार्य आदरणीय *श्रीमती वसावे मॅडम, गायकवाड मॅडम, डॉ परदेशी व सहकारी प्राध्यापक भगिनी तसेच सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्यासोबत धवळीविहीर येथे शिबिर व कार्यक्रमाचा लाभ घेतला आहे. NDB 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.